Ravande येथील रहिवाशी असलेले व सध्या शहाजापूर गौतम पब्लिक स्कूलजवळ समर्थनगर कोळपेवाडी येथे वास्तव्यास असलेल्या श्री तानाजी रावजी लामखडे मामा यांना भारत सरकार व नेपाळ सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने गांधी स्पीच फाउंडेशन पुरस्कृत डॉक्टरेट पुरस्कार मिळाला व महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीने समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. विशेष म्हणजे संस्थेच्या वतीने देण्यात आलेल्या मानाचा असा नाशिक लोकशाही चॅनलचे अहमदनगर जिल्हा व्यवस्थापक पदावर नियुक्ती करण्यात आल्यामुळे त्यांचा रवंदे येथे थोर कीर्तनकार हरिभक्त पारायण श्री निवृत्ती महाराज ठाणगावकर यांच्या हस्ते शाल देऊन सत्कार व स्वागत करण्यात आलं. यावेळी महाराज यांच्याबरोबर महाराष्ट्राचे गायक म्हणून ओळखले जाणारे स्वरसम्राट हरिभक्त पारायण गोकुळ महाराज होंडे तसेच हरिभक्त पारायण नाना महाराज ठोंबरे यांच्या उपस्थितीत रवंदे येथील ग्रामस्थांच्या उपस्थितीत शाल देऊन सत्कार व सन्मान करण्यात आला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.